Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहे साडेनऊ आणि आपण आता सध्या उभे इथं आपल्या बाबळी खाली. तर मित्रांनो, आज वातावरण खूप कूल आहे आणि असं भुरभुर भुरभुर सतत पाऊस येऊ राहिला. इकडं तुम्हाला टेकाड्याच्या साईडने दिसत असेल तर असं धुक्या टाईप सर्व पाऊस येऊ राहिला आणि खूप कूल वातावरण आहे, खूप थंड वातावरण आहे आणि खूप थंडी वाजू राहिली मित्रांनो. मित्रांनो, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन, तर शिक्षक दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि उद्या अनंत चतुर्थी आहे, पण आजच आमच्या येथील मंडळातील गणपती विसर्जन आहे मित्रांनो. तर आज गणपती विसर्जन सोहळा आमचा होणार आहे. तर तयारी वगैरे चालू आहे, तिकडं मंडळाकडे आपण जाणारच आहे थोड्या वेळानंतर. तर बघू आता किती वाजता विसर्जन करता गणपतीचं. वातावरण खूप कूल आहे आणि सारखा सतत पाऊस येऊ राहिलो, त्यामुळं त्यामुळं खूप थंडी वाजते. तर मग आता बघू मंडळात काय हालचाल आहे आणि गणपती विसर्जन केव्हा करतात, कसं काय निर्णय होता. आपल्याला ग्रुपला नोटिफिकेशन येऊनच जाईल, मग आपण इकडनं जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, खूप थंडी आहे आणि सतत पाऊस आहे, सतत पाऊस आहे. त्या पावसामध्ये टोमॅटो अजूनही तग धरून राहिलेली आहे, अशी बऱ्यापैकी टोमॅटो आहे आणि सगळ्यांचेच प्लॉट असेच आहे मित्रांनो. इकडं हा आपला प्लॉट आहे, तिकडं दोन एक बरेच प्लॉट प्लॉट आहे टोमॅटोचे आणि इकडं एक वरती. तर एकंदरीत बघता टोमॅटोची हीच परिस्थिती आहे मित्रांनो. ग्राफ्टेड व्हरायटी आणि ग्राफ्टेड टोमॅटो आहे मित्रांनो. पाऊस येतोय सतत, असं भुरभुर भुरभुर पाऊस येतोय आणि त्यामध्ये आपल्याला फवारा वगैरे घेता येत नाही, त्यामुळे आपल्याला टोमॅटोवर बऱ्याचशा आजाराची डिफिशियन्सी दिसायला लागली आता. आणि ही अशी टोमॅटो मित्रांनो, फुलकळी सेट व्हायला थोडासा प्रॉब्लेम आहे, असं वातावरण आहे. बघून घ्या, इकडं खालचे जे पान आहे त्याच्यावर डिफिशियन्सी दिसायला लागली, करपा वगैरे वरती आलाय, बघून घ्या इकडं. तर याचं कारण म्हणजे पावसामध्ये फवारा घेता येत नाही आणि घेतलं तर त्याचा खास एवढा काही रिझल्ट येणार नाही, त्यामुळं घेऊन फायदाही नाही. म्हणून जसं आहे तसंच चाललं आहे. आता टोम टोमॅटो बघू, पाऊस उघडल्यानंतरच त्याच्यामध्ये फवारणी करता येईल.
तर बऱ्यापैकी लोड सेट झालेला आहे, त्यामुळं आपल्याला आता जास्त अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, कारण की झाडाची जी कॅपॅसिटी आहे लोड घेण्याची आणि त्याला तो माल तयार करण्याचा फुगवण क्षमता त्याच्यामध्ये असली पाहिजे, म्हणून आहे तेवढा लोडच आपल्याला घ्यायचा आहे आता. आणि हा लोड निम्मा खाली झाल्यानंतर झाडं मे बी होऊ शकतो, नंतर ग्रोथ त्याची होऊ शकते. तर मित्रांनो, आपण ही ग्राफ्टिंगची व्हरायटी लावली होती योगी पस्तीसची, तर त्याच्यातसुद्धा आपल्याला जो मर रोग जो प्रॉब्लेम आहे डम्पिंगचा तो इथं दिसायला लागला आहे. आणि ऊन जर पडलं तर मित्रांनो याच्यातले बरेच जे टवटवीत दिसणारे झाडं ते सुद्धा असे कोमाजलेले दिसतात आणि काही झाडांची अशी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झालेली नाही, त्याचं कारण त्याच्यामुळे चोकअप झालेलं आहे. इथं बघून घ्या, तर या पानावरती डिफिशियन्सी दिसायला लागली. तर मित्रांनो आता बघून घ्या, हे हा झाड तर हा मररोगाने नाही प्रॉब्लेम याचा, हा थोडासा हवेने हलवून त्याची ग्राफ्टिंग आहे ती मोडलेली आहे, पण त्यासाठी काडक्या लावल्या होत्या, पण मग हवा जास्त असल्यामुळं मित्रांनो मोडलेलं आहे ते झाड. तर असे बरेच झाडं मध्यंतरी सुकले होते, तर मी ते तुम्हाला दाखवलं. त्याच्या हा एक झाड आहे मित्रांनो, याच्यामुळे नगाळा पडला आहे हलून हलून. आणि इथं हा एक झाड आहे मित्रांनो, याचा पण जॉईंट गेलेला आहे. आणि इथं हा एक झाड आहे, त्याच्यावर पूर्ण करपा वगैरे आणि अन्नद्रव्यांची कमतरता सगळ्या एका एकाएकीच आलंय त्याच्यावर. इथं तर बघून घ्या फॉस्फरसची deficiency.
A few moments later.
थांब, आपण काढू तर मदर येऊ द्या.
काय रे काळू. तर मित्रांनो, आता गणपती विसर्जनाची तयारी चालू झालेली आहे. गणपती आपला ट्रॉलीमध्ये टाकलेला आहे आणि सर्व ग्रामस्थ आपले पूजा वगैरे करून नारळ वगैरे फोडून आता बाप्पाला शेवटचा निरोप देत आहे. तर हा सध्या गुलाल खेळू राहिले इकडं सगळे गावकरी मंडळी. तर बघून घ्या, सगळे लाले लाल लाल झाले. आणि मी पण काय करता.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली बाप्पाला विसर्जित केला जात आहे आपल्या रेग्युलर ज्या बंधाऱ्यामध्ये, जांभोळाचा बंधारा, त्याच्यामध्ये विसर्जित केला जात आहे बाप्पाला. तर मूर्ती घेतली, पाण्यात जात आहे आता पब्लिक.